मागील 1 ते 1.5 महिन्यापासून सुरू असलेल्या पावसामुळे संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी हवालदिल झाला असून शेतकऱ्यांच्या शेतात पाणीच पाणी दिसून येत आहे. यामुळे कापूस, तूर, सोयाबीन, उडीद पिवळे पडले असून नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे शेतकरी राजा मरणाच्या दारात उभा आहे. सततच्या पावसामुळे शेतकऱ्यावर नैसर्गिक आपत्तीचे संकट आले आहे. त्याकरिता शासनाने पुढाकार घेऊन या जगाच्या पोशिंद्याला वाचविण्यासाठी गरज निर्माण झाली आहे. अन्यथा शेतकऱ्यासमोर आत्महत्येशिवाय पर्याय राहणार नाही.
गेल्या 1.5 महिन्यापासून सततच्या पावसामुळे अमरावती जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. आज आपण आलेलो आहे अमरावती जिल्ह्यातील Anjangaon Surji तालुक्यामधील pandhari_khanpur या गावामध्ये. तुम्ही बघू शकता इथे हे जे शेत आहे या शेतामध्ये कशा प्रकारे पाणी साचलेलं आहे आणि या शेतामध्ये जे पीक आहे या पीक पूर्णपणे नष्ट होण्याच्या मार्गावर इथे दिसत आहे. गेल्या 1.5 महिन्यापासून जो सतत पाऊस होत आहे त्या पावसामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. शेतामध्ये जे त्यांनी पीक लावलेलं होतं ते पीक आता येईल की नाही हे सुद्धा सांगणे कठीण आहे. तर कुठंतरी प्रशासनाने या गोष्टीची गांभीर्याने दखल घेऊन संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक पंचनामा करून शेतकऱ्यांचा पंचनामा करून शेतकऱ्यांना जी काही आर्थिक मदत उपलब्ध होईल ते प्रशासनाने करावी अशी संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांची मागणी आहे. आपल्यासोबत युवा शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार भाऊ, मी या शेताले परेशान झालो. मला हे समजून नाही राहिलं की नेमकं आता मी या 1.5 एकरावर माझं जीवन जगाचा प्रयत्न केला की नाही बा काहीतरी मी या 1.5 एकरात माझं थोडंफार उत्पन्न काढून माझं माझ्या घरच्या लोकांचं सर काहीतरी बाबा उदरनिर्वाह होईल, पण माझा तो पण उदरनिर्वाह होऊन नाही राहिला. एवढं मोठं पाणी या वावरात साचलं, म्या करावं तर काय करावं? एवढं मोठं मी तो 2 वेळ 3 वेळ तूर टोपली तेव्हा कुठं तूर ते वरते निघाली. अरे वरते निघाली ठीक आहे, त्या पावसाला एवढा मोठा आता विचार करा, या पावसाने या पाण्यात काय दिसू राहिलं तुम्हाला? त्या तूर नाही, त्याच्यात तूर उभी नाही आहे, कोणतं पीक उभं नाही आहे. तर मी करावं काय मला सुचत नाही आहे की नेमकं करू तर काय करू. असं वाटते की साला जीवनाचं काहीतरी करून टाकावं, शेवट करून टाकावं स्वतःचा. अरे परिवार बिमाऱ्या, दुनिया भराच्या बिमाऱ्या, लेकरं बाकरं एवढे बिमार आहेत की परेशान झालो आम्ही. आणि त्या त्या पिकांना त्रास दिला, या पावसानं त्रास दिला. अरे कमसे कम आम्ही असं म्हणतो, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की आमचे जे खासदार आहेत बळवंतभाऊ वानखडे अमरावती जिल्ह्याचे, माझं म्हणणं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी म्हणतो की बा त्यांच्यापर्यंत ही माझी गोष्ट गेली पाहिजे आणि मला काहीतरी सरकारकडून काहीतरी प्राधान्य भेटलं पाहिजे, काहीतरी मानधन म्हणून काहीतरी मला देण्यात यावं. मी असं म्हणतो, मीच नाही तर माझे असे बरेच शेतकरी आहेत माझ्यासारखे असे छोटे मोठे आहेत, त्यांचा सर्वे करावं, पाहणी करावं आणि प्रशासनाकडे काहीतरी मार्ग काढावा आणि आम्हाला काहीतरी मानधन द्यावं, एवढीच अपेक्षा आहे दादा. बा याच्यावर ते काहीच नाही आहे.
आधीच महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा उच्चांक हा फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि आज परिस्थिती अशी आहे की गेल्या 1.5 महिन्यापासून जो पाऊस होत आहे त्या पावसामुळे शेतकऱ्यांचं पीक हे संपूर्णपणे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. उसने पासने पैसे करून शेतामध्ये बियाणे आणून त्यांनी पेरणी केलेली आहे आणि आज सततच्या पावसामुळे संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पीक जे आहे हे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. कुठंतरी शासनाने या गोष्टीची गांभीर्याने दखल घेणे गरजेचं आहे आणि होई तोपर्यंत शेतकऱ्यांना एक कुठंतरी छोटा मोठा का होईना आर्थिक मोबदला देण्याची आज परिस्थिती उद्भवलेली आहे. प्रशासनाने कुठंतरी या गोष्टीची गांभीर्याने दखल घेणे आज गरजेचे आहे आणि जगाच्या पोशिंद्याला, या बळीराजाला कुठंतरी आज वाचवण्याची गरज इथे दिसून येत आहे. Vidarbha Maza Newsसाठी ब्युरो चीफ कैलाश वाकपांजरसह महेश वाकपांजर, अमरावती.